श्री रामभक्तांचा शेगाव ते अयोध्या सायकल प्रवासाचा संकल्प. शेगाव येथून निघाले सायकलने. संतनगरीतून सहा युवक रवाना. शेगाव ते अयोध्या सायकलने प्रवास करून श्री रामचंद्र प्रभूंचे दर्शन घेण्याचा संकल्प शहरातील सहा रामभक्त युवकांनी केला असून आज सकाळी ते अयोध्येच्या दिशेने रवाना झाले आहेत. त्यांचा प्रवास सुखद होवो याकरिता प्रवासाची सुरुवात करतेवेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी असंख्य रामभक्तांची उपस्थिती होती. प्रशांत पवार, अंकुश रामळी लिप्ते, दुर्गेश चंद्रकांत भुराडे, गणेश दिलीपसा पाटील, आकाश गजानन कवडकार, निलेश संजय काकपुरे हे रामभक्त युवक सायकलने प्रवास करून अयोध्या गाठणार आहेत. आज सकाळी माजी नगराध्यक्ष शरद अग्रवाल यांनी हिरवी झेंडी दाखवून त्यांना रवाना केले. यावेळी दुर्गावाहिनीच्या युवतींसह उपस्थितांनी जय श्रीरामचे हल्ले दिले. यावेळी भाजप नेते शरद शेठ अग्रवाल, माजी नगरसेवक विजय यादव, माजी सभापती गजानन जवंजाळ, माजी शिक्षण सभापती संदीप काळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक श्रीधर पाटील, अविनाश पाटील, विश्व हिंदू परिषदेचे चंद्रकांत भुराडे, रमेश कांबळे, प्रवीण मोरखडे यांची उपस्थिती होती. बातम्या 24 तास न्यूज, शेगाव, बुलढाणा.
नगरी शेगाव येथून शेगाव ते अयोध्या श्रीरामाचं दर्शन करण्यासाठी शेगाव शहरातील तरुण रामभक्त हे 13 दिवसाचा प्रवास करून त्या ठिकाणी अयोध्येला पोहोचणार आहे. हा प्रवास करताना त्यांना पाठबळ मिळो, त्यांच्या अंगात एनर्जी आपल्या माध्यमातून, त्यासाठी आपण इथं त्यांना इथून रवाना करण्यास आपण आता जमलेलो आहे आणि शेगाव ते अयोध्येची वारी करण्यासाठी जात आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं.